उपचाराअभावी पुण्यातील गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच आता रायगड जिल्ह्यातील एक धक्कादायक घटना समोर आली असून 14 वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. गौरांग दिनेश गायकर असं या मृत मुलाचं नाव असून सातवीत शिकणारा गौरांग 2 दिवसांपासून आजारी होता. त्याच्या अंगावर एक फोड आल्यानं तो तापानं फणफणला. अशातच बेशुद्ध होण्याच्या मार्गावर असल्यानं त्याला तात्काळ मुसळा येथील सरकारी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र त्या ठिकाणी काहीही फरक न पडल्यानं दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी त्याला माणगाव शासकीय रुग्णालयात अधिक उपचारासाठी पाठवलं. मात्र गौरांगला तपासताच शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांनी घरी पाठवलं आणि दुसऱ्याच दिवशी सकाळी गौरांगचा राहत्या घरी मृत्यू झाला. यामुळे माणगाव रुग्णालयातील डॉक्टर दोषी आहेत असा आरोप गायकर कुटुंबियांनी आणि ग्रामस्थांनी केलाय आणि त्यांच्यावर कठोर कारवाईची मागणी केली आहे.
14 वर्षाचा मुलगा रात्री 11:30 वाजता आपल्या RH मसाला आलेला. आपले ऑन ड्युटी डॉक्टरांनी त्याला चेकअप केलं तर त्याला हायग्रेड फीवर होता, ताप जास्त होता, इरिलेव्हंट टॉक म्हणजे काही पण बोलत होता आणि डिसओरिएंटेड होता. म्हणून आपण त्याला IV paracetamol लावलेला आणि पेशंटचा ताप कमी केला. नंतर तो डिसओरिएंटेड होता म्हणून त्याला आपण रेफर मानगावच्या सिव्हिल हॉस्पिटलला केलेलं होतं. आणि सकाळी आता 8 वाजता पेशंट आपल्या हॉस्पिटलला आला तेव्हा ब्रॉट डेड होता.
आमच्या घुम गावामध्ये आमचे दिनेश गायकरांचा मुलगा हा माणगावला डॉक्टरकडे इथून मसल्यावरून रात्री 11:30 वाजता तिथे माणगावला घेऊन गेले आणि तिथे डॉक्टरकडे ज्यावेळी त्यांचे वडील आणि त्यांचे चुलते हे तिथे त्यांना ट्रीटमेंट करायला सांगत असतानासुद्धा त्याच्याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे अक्षरशः तिथे न लोकांचं म्हणजे न जुमानता त्या पोरग्याचं तिथे आजारी आहे म्हणून चेक करा म्हणून बोलूनसुद्धा काही बोलतो नाही की मसल्याचे डॉक्टर मूर्ख आहेत. अक्षरशः त्यांनी दुर्लक्ष इथे पाठवलंच नाही पाहिजे होतं 108नी. त्याच्यासाठी तुम्ही तुमची ही सर्व व्यवस्थित आहे, त्याला घरी घेऊन जा आणि घरी आणताना तो परत सकाळी मृत्यू पावला. मृत्यू पावला असल्यामुळे अत्यंत दुर्दैव गोष्ट आहे. हा डॉक्टरवरती रीतसर कारवाई व्हायला पाहिजे. ही आमची ग्रामस्थांची आणि मसला तालुक्याची ह्यांच्यावरती खरोखर रीतसर कारवाई आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे ही आमची अपेक्षा आहे.
मसाला आलो 10:30 11:30ला मसाला आलो. 11:30ला आम्हाला मसाला डॉक्टरने सांगितलं की बाबा त्याच्या तो बोलण्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम होते, मग तुम्ही माणगावला घेऊन जावा. तर आम्ही त्यांना सांगितलं की बाबा ना ठीक आहे, उद्या नेऊ का? तर बोलले, उद्या नको, आजच घेऊन जावा. आम्ही घेऊन गेलो माणगावला. इथून गेलो आम्ही 20 मिनटात माणगावला 108 ॲम्ब्युलन्स मागवली, घेऊन गेलो. घेऊन गेल्यानंतर तिथे डॉक्टरनी ठेवल्याच्या नंतर ॲम्ब्युलन्स निघून गेली आणि आम्ही दोघी तिथं होते, दोघे भावंड आम्ही होते. मग पेशंट आमचा ह्याच्यावरती होता, पण डॉक्टरला मी त्या चेअरवरती बसल्यानंतर डॉक्टर काय परत आमच्याला मी त्या सांगत 3 वेळा गेलो की बा डॉक्टर साहेब आमचा पेशंट आला बघा, चला चेक करा, काय झालं काय झालं तिथं विचारायला लागले. मी बोललो त्याला एक फोडी झाली, त्याच्यामुळे ताप आला आहे, ताप आला तर तुम्ही त्या डॉक्टरनी सांगितलं तर डॉक्टर तुम्ही बोला नाही कोण डॉक्टर होते ते डॉक्टर येडे होते, त्याने एवढा छोट्या फोडीसाठी तुम्ही 108 घेऊन तुम्ही मुंबईला माणगावला पाठवले, असेच पेशंट पाठवताय आता. तर आम्ही नंतर गरम झालो. गरम झालं म्हणलं साहेब आम्ही काही उगाचच आम्ही जर घेऊन नाही आलो, आम्हाला ट्रीटमेंट करायसाठी आम्हाला पाठवले गेले आहे. तर त्यांनी ठीक आहे मग मला दाखवा ती फोडी पुढे. मग तेवढं मी डॉक्टरांना कॉल केला, मसाईच्या डॉक्टरांनी त्यांचा दोघांचा संपर्क झाला. तर त्यांनी मला तिथून सांगितलं ती फोडी मला दाखवा. मग ती पॅन्ट काढून ते दाखवली, एक छोटीशी फोडी होती. मग ते मला बोलायला लागले अरे फोडी झाली म्हणून तुम्ही काय इथे आणले का आपल्या इथे माणगावला आणले. मी बोललो डॉक्टर साहेब जर पेशंट काहीतरी असेल तेव्हा त्याची पाठवली गेली आहे ना, तर तुम्ही चेक तर करायला पाहिजे होतं ना. त्यांनी चेक अजिबात काहीच नाही, म्हणजे हातच नाही लावलं त्याला अक्षरशः वगैरे. आणि मग मी बोललो साहेबांची दम दिली, साहेबांना बोललो साहेबांजवळ तुमची तक्रार करेल नाही, ते डॉक्टर वेडे आहेत, त्यांनी तुम्हाला पाठवायला नको पाहिजे होते एवढे लांब, आणि आम्हाला तुम्ही घेऊन जा, इथं तुम्ही ठेवूच नका, इथे जर तुम्ही ठेवली तर दुसरे पेशंट आहेत त्यांचे इन्फेक्शन काय होतं ना ते होईल आणि तुम्ही त्याला परत त्रास होईल, त्यापेक्षा तुम्ही घरी घेऊन जा. आणि जर नाही घरी घेऊन जायचं असेल तर तुम्ही कुठं माणगावला कोण तुमचा नातेवाईक असेल ते तुम्ही थांबा तिथे, तिथे त्याला घेऊन जावा, पण तुम्ही इथून त्याला घेऊन जावा. मग बोला आम्ही बोला आता जाणार कुठे, आमची गाडी आता गाड्या बी नाही आमच्याजवळ, आमच्याजवळ काहीच नाही. नाही मग तुम्ही गाडी मागवा मग गावावरून. मी बोला अहो आमचं गाव किती बरंच अंतर लांब आहे, आज म्हसा तालुक्यात आमचा घुमगाव बी 9 किलोमीटर आतमध्ये गाव आहे, तिथून आमची गाडी कुठून येणार आहे. नाही ते सिस्टर बोलायला तुम्ही काही करा पण तुम्ही इथून हलवा त्याला, हलवा म्हणजे तुम्ही तुमच्या घरी जाऊन झोपा तिथे नेऊन, या भाषेत ते बोलले. मग आम्ही बोललो सर ठीक आहे, आता काय परिस्थिती अशी आणि डॉक्टर येईच नाही चेक करायला, आपण काय पुढे बोलणार. मग आम्ही त्याला घेऊन बाहेर आलो, बाहेर आलो इथं आलो हॉस्पिटलला आलो, व्यवस्थित होता. सकाळी त्यांनी चहा बिस्किट खाल्ला आणि 8:30 8:45च्या दरम्यान हे झाला ते. व डॉक्टरांनीच ही हलगर्जीपणा केली, डॉक्टरने चेकअप करायला पाहिजे होता. ते केस पेपर काढले, केस पेपर त्यांनी सांगितलं आम्हाला केस पेपर काढायचे नाही, तुम्हाला 4 टॅबलेट लिहून देतो, ते 4 टॅबलेट घ्या आणि त्याच आम्ही करा. रिसल आम्हाला त्या डॉक्टरांवरतीच तक्रार करायची.